नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला आजची एक झटपट अशी रेसिपी बघू.
जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नाही तर मग तुम्ही काय खाल्लात, कारण इतकी सोपं आणि इतकी चविष्ट अंड्याची पराठेची रेसिपी तुम्ही अजून खाल्लं नाही. आणि बघा किती टम्म फुगलेली आहे आपली अंड्याची ही पराठा. तर चला मग आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं अंडा पराठा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. एकदम फुगलेली टम्म अशी फुगलेली कशी बनवायची ते दाखवणार आहे. सोबतच आता ही माझी ना सर्वात आवडती रेसिपी झालेली आहे, कारण एकदम खायला नानसारखे लागते आणि कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता, इतकी चव लागते खायला. चला तर मग बिना टाईम वेस्ट करता बघूया आजची रेसिपी.
घेतलेला आहे मैदा, 1 कप मैदा घेतलेला आहे, चाळून घेऊया. ह्याच्यात टाकूयात मीठ, अर्धा चमचा तूप. आता मिक्स करून घेऊया तुपाला जरा. मैदा नाही वापरू वाटलं तरी गव्हाचं पिठाबरोबर बी तुम्ही बनवू शकता ही रेसिपी. आता थोडं थोडं पाणी ओतून पीठ असं घट्टसर मळून घेऊया मऊ. पीठ छान असं मऊ मळून घेतलं. आता याला झाकून ठेवूया आपण, दुसरी तयारी करूया. तर पिठाला झाकून ठेवूया आपण. आता इथं घेतला एक कांदा, कोथिंबीर घेतलाय आणि 2 हिरव्या मिरच्या. तर ह्यांना बारीक करून घेऊया. एकदम बारीक असं कट करून घ्यायच्या त्या हिरव्या मिरच्या. कांदा बी बारीक असा कट करून घेते. आता इथं बघा सगळं कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक अशी कापून घेतली, कांदा बारीक असा कापून घेतलाय, हिरवी मिरची बी, आणि इथं 5 अंडी घेतलेले आहेत. आता अंडी आपण एका बॉलमध्ये फोडून घेऊया. तर अंडी अशी सगळी फोडून घेते. टाकूया हळद, सगळे अंडी फोडून घेतलेले, चवीप्रमाणे मीठ, तिखट. आता चिली पेस्ट घेतले बघा थोडीशी, घेतलेली हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊया.
आता छान असं मिक्स केलेलं आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. पीठ बी छान भिजलेलं आहे. आता ह्याचं गोळं बनवून घेऊया. थोडासा हातावर घासून घ्या एकदा मळून. आता गोळं बनवून घेतलं, लावायला पीठ बी घेतलेलं आहे. आता एक गोळा घेऊया. आता ह्याची चपाती लाटून घ्यायची एक. एक पोळी लाटून घेतली बघा. आता असं जरा याला कापून घ्यायचं आहे. दाखवल्या पद्धतीने बघा असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर असं फोल्ड करायचं आहे दाखवल्यावानी. आता हे बनवून घेतलेलं आहे, पिठात बुडवूया आणि लाटून घेऊया. तर ह्या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. आता इथं अंड्याचं आपण बनवून घेतलं होतं, त्याला बघा ह्या पद्धतीने बुडवायला घ्यायचं दोन्ही साईडने. तर ठेवलेला आहे तवा बी, तवा चांगला आपला गरम झालाय. तेल ओतायचा, असं पसरून घेऊया तेलाला. पसरून घेतलेला आहे. आता ह्याला उचलून घ्यायचं असं बुडवून. असं पसरून घेतलं बघा. आणि थोडं थोडं का नाही असं वर हात उलटण्यानं पसरून घ्यायचं. आता फिरवून दोन्ही साईडला तवी करून भाजून घेऊया. तेल लावूया, वरनं बी असं तेल लावायचं. तर बघा कसं फुलतंय हे आणि खायला खूप छान लागतंय.
काय तर नवीन मुलांना खाऊ वाटलं का नाही, एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. तर छान भाजलेलं आहे, प्लेटात एका काढून घेऊया. तर एका प्लेटात काढून घेते आणि एक करून दाखवते तुम्हाला. तर त्याच पद्धतीने लाटून घेऊया. मगाच्या वाणीच कापून घेऊया. मगाच्या वाणीच फोल्ड करून घेऊया. लाटून घेतलेला आहे. त्याला बुडवून घ्यायचं. तर तव्यात आपण टाकून घेतलेला आहे, फिरवून घेऊया. तेल लावून घ्यायचं. तर बघा कसं फुगायला लागले ते, बघा काय टम्म फुगले. फिरवून घेऊया. मस्त झाले का नाही बघा. काढून घेऊया छान. दुसरी पद्धत एक दाखवते तुम्हाला कापून घ्यायची. तर इथं थोडंसं कापायचं, इथं थोडंसं चारू बाजूने असं थोडं थोडं कापून घ्यायचं. ही बी पद्धत सोपी आहे, पहिली सांगितलेली बी पद्धत सोपी आहे. आता पिठात बुडवून लाटायचा. तर लाटून घेतलेला आहे. सोडूया, फिरवून घेऊया. तेल दोन्ही साईडनी लावायचं. सोडा आता.
8 मिनट का बना।
फुगं नाही काय झाले बघा.
फुलील म्हणलं जरा तर. बनवून रेडी आहेत बघा, तोडून दाखवते तुम्हाला मी. खूप छान लागते खायला, मुलांना काय तर नक्की करून द्या असं. खूप छान आहे, गरम गरम आहे अजून. तर नक्की आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. पत्र खात राहावा, मस्त राहावा. बाय.